तर मंडळी, कोथिंबीर वडी कोणाला आवडत नाही असा माणूसच नसेल, कारण कोथिंबीर वडी ही सगळ्यांची फेवरेट आहे. आज हीच वडी आपण थोडीशी हटके पद्धतीने, अगदी हेल्दी पद्धतीने करणार आहोत. फ्राय केलेली कोथिंबीर वडी खायची म्हणलं की कॅलरीज वाढतात किंवा तेलकट असलं की घशाला त्रास होतो. चला आज बनवूया थोड्याशा वेगळ्या पद्धतीने कोथिंबीर वडी. सगळ्यात आधी एक पेंडी मी छान गावरान कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून चाळणीवरती थोडीशी सुकवून घ्यायची आणि नंतर अगदी बारीक अशी चिरून घ्यायची. आवर्जून अशी बारीक पानं असलेली गावरान कोथिंबीर घ्या, यामुळे ना वडीची टेस्ट खूप छान येते. आता कोथिंबीर छानपैकी मी परातीमध्ये काढून घेतली आहे. यामध्ये एक छानसं वाटण आपण घालणार आहोत. यासाठी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 4 आल्याचे तुकडे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालून घेतल्यात. आता या तीन गोष्टी छानपैकी बारीक वाटून घ्यायच्यात. बऱ्याच वेळा ना काही पदार्थांमध्ये खूप जास्त काही फॅन्सी घालत बसायची गरज पडत नाही. साध्या सोप्या घरगुती पदार्थांमुळेच त्या पदार्थाची चव खूप जास्त छान येते. त्यामुळे या कोथिंबीर वडीमध्ये मी खूप जास्त काही घालणार नाही, परंतु चव अफलातून अशी येणार आहे. यामध्ये घालून घेतले अर्धा चमचा ओवा, 1 चमचा जिरं, त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि 1 चमचा धना पावडर. हे बेसिक फक्त गरम मसाले घालून घ्या. गरम मसाले म्हणण्यापेक्षा आपले जिरे, ओवा आणि धना पावडर एवढ्या तीनच गोष्टी मी घातल्यात. आता यामध्ये 2 कप बेसन पीठ घालायचे. कोथिंबीर वडीमध्ये नेहमी कोथिंबीर जेवढी आहे ना त्याच्यापेक्षा थोडंसं कमी प्रमाणामध्ये बेसन पीठ घाला, जेणेकरून फक्त बेसनाची टेस्ट येणार नाही, कोथिंबीरीचा छान फ्लेवर भेटेल. त्यानंतर एक अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालून घेतले. चवीप्रमाणे मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता. आता थोडं थोडं पाणी घालत अगदी घट्टसर असा ह्याचा डो मळून घ्यायचा. पाणी खूप जास्त घालू नका, कारण आपल्याला हा डो अगदी घट्टसर असा मळायचा आहे. मऊसूदही मळू नका, छान दाटसर असा हा डो मळून घ्या, कारण यामुळे ना बेसन पीठ कमी लागतं. जर तुम्ही थोडंसं मऊसूद डो मळायला गेला ना तर बेसन पीठ थोडंसं जास्त लागेल. त्यामुळे आवर्जून कोथिंबीर जास्त वापरली जावी आणि बेसन पीठ कमी वापरलं जावं म्हणून पाणीसुद्धा कमी प्रमाणामध्ये घाला. छानपैकी हातावर ते थापून थापून डो करून घ्यायचा. हातावर ते व्यवस्थित थापलं नाही तर आतमध्ये डो आपला पोकळ राहतो आणि वडी आपली म्हणावी अशी भरगच्च येत नाही. त्यामुळे हातावर थापून छान गोल रोल करून घेतलाय. चाळणीला तेल लावायचं, हा रोल ठेवायचा आणि उकळत्या पाण्यावरती वाफवायला ठेवायचं. पाण्याला आवर्जून उकळी आलेली असावी याची काळजी घ्या. जर तुम्ही कोमट पाण्यावरती ठेवलं ना तर पटकन वाफ येत नाही आणि पीठ आपलं ओलसर असं होऊन जातं. एक 10 मिनिटं छानपैकी दणदणीत वाफेवरती शिजवून घ्यायची वडी. अतिशय सुंदर अशी वडी आपली शिजली जाते. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी वडी आपली शिजली जाते. हाताला वाटलं तर एकदा चेक करून बघायचं. हाताला जर पीठ चिटकत असेल तर परत एक 4-5 मिनिटं तुम्ही शिजू देऊ शकता. थंड झाल्यानंतरच वडी कट करायला घ्यायची. गरम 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 असताना जर तुम्ही वडी कट करायला गेली ना तर वडीचे तुकडे पडतात, वडी व्यवस्थित कट होत नाही. त्यामुळे आळूची वडी असू द्या किंवा कोथिंबीर वडी असू द्या, वडी नेहमी थंड झाल्यावरतीच कट करायला घ्यायची. आता ज्या कोणत्या सुरीने तुम्ही वडी कट करणार आहात त्याला अगोदर तेल लावून घ्या. तेल लावल्यामुळे वडी तुम्हाला कट करायला अगदी सोपी जाते. आणि बरं, जो चाकू घेणार आहात ना तो सुद्धा दात्रे असलेला घ्या.
दात्रे असलेल्या बाजूने सहजपणे कट होतो आणि तेल लावल्यामुळे तर वडी जास्त चिटकतही नाही. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे कट होत आहेत. आता रोल माझा मोठा होता त्यामुळे मी मध्ये कट करून घेतला आणि त्यानंतर असे त्रिकोणी त्रिकोणी आकारामध्ये ह्याचे कट्स पाडून घेते. नेहमीपेक्षा थोडं वेगळ्या पद्धतीने ही वडी केल्यामुळे ना दिसायलाही छान दिसते आणि अगदी स्नॅक्ससाठी म्हणून सुद्धा आपण आरामात खाऊ शकतो. बनवायला तर फक्त हार्डली 10 ते 15 मिनिटं लागतात, अगदी झटपट अशी तयार होते. अतिशय सुंदर असे मी सगळे त्रिकोणी कापं करून घेतलेत. आता घेऊयात फोडणी करायला. ही वडी आपण सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे हेल्दी करणार आहोत. ही वडी आपण अजिबातही फ्राय करणार नाही आहोत. एक खमंग फोडणी करणार आहोत आणि त्या फोडणीमध्ये ही वडी छानपैकी परतवून घेणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल ना तळून खायची, फ्राय करून खायची तर तुम्ही तशीही खाऊ शकता. मला सुद्धा फ्राय केलेली वडी आवडते, परंतु शरीरासाठी ती चांगली नाहीये किंवा तेलकट खाणं जास्त योग्य नाहीये, कॅलरीज खूप जास्त वाढतात. त्यामुळे आवर्जून ही फोडणीतली वडी तुम्ही आरामात खाऊ शकता. अगदी डाएट करत असाल ना तरी ही डिशभर वडी तुम्ही एका वेळेस खाल्ली तरी काही हरकत नाही. आता फोडणीसाठी जिरी मोहरी छानपैकी तडतडली गेली की 2 ते 3 चमचे तीळ घालायचे. तीळ छान खरपूस असे थोडेसे फुलू द्यायचे आणि त्यानंतर ही वडी घालून घ्यायची. तिळामुळे दिसायला सुद्धा वडी खूप छान छान दिसते आणि चवही अगदी खमंग खरपूस अशी येते. आता वडी घातल्यानंतर छानपैकी परतवून घ्यायची, छान टॉस करून घ्यायची. आता इथे आणखीन एक गोष्ट माझ्या वडिलांच्या आवडती, ती म्हणजे त्यांना अशी वडी परतवून खाताना ना वरून लाल तिखट भुरभुरलं ना खूप आवडायची. आता मी भुरभुरत नाहीये कारण मी मिरची घातली ना तर मिरची खूप जास्त तिखट होती. पण तुम्हाला हवं असेल ना तर लाल मिरची आवर्जून भुरभुरा, त्यामुळे खूप छान चव येते. आता वरून मी फक्त थोडंसं मीठ भुरभुरून घेतले कारण आपण फोडणी घातली होती ना त्याला मीठ नव्हतं म्हणून. आता खमंग अशी वडी मी टॉस करून घेतली आहे. अतिशय कुरकुरीत होईपर्यंत मी याला टॉस करते, म्हणजे बाहेरून तो क्रिस्प राहतो परंतु आतून वडी अगदी सॉफ्ट अशी राहते. चला, सुंदर अशी वडी आपली इथे तयार झाली आहे. आता लगेच हिला सर्व करून घेते. चपाती भाजी बरोबर खाऊ शकता, तोंडी लावायला किंवा अगदी कोरडीच खाल्ली तरीही अफलातून अशी लागते. तुम्ही सुद्धा ही कोथिंबीर वडी या पद्धतीने नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा आणि shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.